असं आहे की लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून नांदेड लोकसभा मतदारसंघात उभा होतो आणि निवडणूक हरल्याच्या नंतर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन मतदारांचे आणि माझ्यासाठी ज्यांनी काम केलं ते बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, महायुतीतील घटक पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, यांचा आभाराचा दौरा मी केला. पण ज्या मतदारसंघाने मला इथपर्यंत पोहोचवलं त्या मतदारसंघातही मी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे यांना मतदान व्हावं म्हणून शेवटचे दिवस प्रयत्न केले. याही मतदारसंघामध्ये यावं आणि जनतेचे आभार मानावे असं मी अगोदर जाहीर केलं. परंतु लोहा कंधार तालुक्यातल्या प्रमुख काही पदाधिकाऱ्यांनी माझा तो दौरा थांबवायला सांगितला आणि त्यांच्या वतीनं त्यांनी रसाळीच्या जेवणाचा कार्यक्रम ठेवून मी देखील कार्यक्रमाला आलं पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह माझ्याकडे धरला. शेवटी माझ्यासाठी जीवाचं रान करणारे जे माझे सहकारी होते त्यांनी ह्या विशाल कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच्या मागची भावना अशी होती की नांदेडमधून जरी हारलो तरी लोह्यामधनं मी निवडणूक लढवली पाहिजे, ही त्याची प्रामाणिक भावना आणि त्यांच्या त्या भावनेमुळं आजचा हा एवढा भव्य कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि मी कार्यक्रमामध्ये येऊन माझी भावना सर्व कार्यकर्त्यांच्या समोर व्यक्त केली. कार्यकर्त्यांचा आग्रह की लोहा विधानसभा मतदारसंघामधून मी निवडणूक लढवली पाहिजे, पण शेवटी भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष, त्यामुळे उमेदवारी देण्याचे किंवा घेण्याचे अधिकार माझे नाही. शेवटी पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाला मी बांधील राहील. परंतु आजचा जो जनादेश आहे की जनभावना आहे ती लक्षात घेऊन पक्षश्रेष्ठी देखील निश्चितपणानं विचार करेल. माझा काही पक्ष असा नाही की गावातच पक्ष नाही, आपल्या स्वतःच्या अन्वित्या पक्षाचा पुढारी असं काही नाही. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या गावात पक्ष नाहीत पण ते पक्षाचे पुढारी, त्याच्यामुळे त्यांचे तिकीटं त्यांच्या हातात आहेत. कोणी 4 वर्ष झालं इथं काम करते त्यांचं तिकीट खिशात आहे, कोणी 4.5 वर्ष झालं काम करते त्यांचंही तिकीट खिशात आहे, कोणी समाजाच्या नावावर मतं मागते त्यांचंही तिकीट खिशात आहे. आणि सगळे महाविकास आघाडीचे आता एक 5-7 तिकीटं सगळ्यांच्या खिशात आहेत, पण माझं तिकीट माझ्या खिशामध्ये नाही आहे.
तसं तर माझं तिकीट जनतेकडेच आहे, परंतु भारतीय जनता पक्ष शिस्तीचा पक्ष आहे, त्यांनी जे निर्णय घेतले तो मला मान्य.
कार्यक्रमामध्ये आता जितक्या कार्यकर्त्यांची मनोगत झाली त्यामध्ये बऱ्याच लोकांचा सूर होता की तुम्ही पक्ष न बघता जर पक्षाकडनं न्याय मिळत नसेल तर अपक्षाचा मार्ग त्यांनी सांगितलेला आहे.
असं आहे, दुर्दैवाने मला आयुष्यामध्ये सातत्यानं संघर्ष करावा लागला. काँग्रेस पक्षामध्ये असताना काँग्रेस पक्षाने प्रचंड असा अन्याय केला, म्हणून 2004ला मला अपक्ष निवडणूक लढवावं लागली. अपक्ष निवडणुकीमध्ये कंधार लोहा तालुक्यातल्या जनतेने माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला अपक्ष आमदार केलं. 5 वर्ष लिंबोटी धरणासारखा जो कधीच प्रश्न सुटला नसता तो सोडवला. 2009ची निवडणूक मी अपक्ष लढली, थोड्या अधिक मताने माझा पराभव झाला. 2014ला मी शिवसेनेमध्ये निवडणूक आणि 50,000च्या वर मताधिक्याने माझा विजय झाला. ते काम करत असताना शिवसेनेमध्ये काही मतभेद झाले, म्हणून मला शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा लागला. आणि 2019ला मी लोकसभेची निवडणूक राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये जिंकली आणि लोकसभेमध्ये गेलो. परत 2024ला पक्षाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला, मला दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि कालच्या निवडणुकीत माझा पराभव झाला. पराभव अतिशय मोठ्या मनाने स्वीकारून मी दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो. नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या पूर्ण तालुक्यात आणि कंधार लोहामध्ये मी जाऊन मी आभाराचा कार्यक्रम या ठिकाणी केला.
भाजपाच्या उमेदवारीमुळे कुठेतरी राजकीय समीकरण जुळत नाहीत आणि कार्यकर्त्याचे म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष थांबा. हे राजकीय आपले जातीय समीकरण कसे जुळवणार?
मी आत्तापर्यंत जिथून जिथून जशा निवडणुका लढवल्या, सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत प्रामाणिकपणानं काम केलं. शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन उभा राहिल्याच्या नंतर देखील मुस्लिम बांधवांनी देखील त्याला मतदान केलं. त्याच्यामुळे मी जेव्हा उमेदवार या मतदारसंघात राहील तेव्हा मला पक्षाने संधी दिली तर सर्व जाती धर्माचे लोक मला मदत करतील अशी अपेक्षा.
सर, अनेक लोकांनी या मतदारसंघातून भाषणे बांधली. विधानसभेच्या निवडणुकीसाठी अनेक जणांनी भाषणे बांधून आहेत, त्यांना काय काय
विषय असा आहे, मी काही ह्याच्यावर मुलाखती ऐकतो, काही लोक सांगतात की 4 वर्षापासून मी या मतदारसंघात आहे.
आता तुम्ही ठरवा ना, केवळ पैसा आहे म्हणून 4 वर्षापूर्वी पुण्यामध्ये लोकांनी बाहेर काढलं म्हणून इथं येऊन निवडणूक लढवायची. कोणी मी 4.5 वर्ष या मतदारसंघात काम केलं, ते आम्ही चूक केली. रिटायर झालेल्या माणसाला रिटायर होऊ दिलं नाही. आता ती माणसं दावा करतायत, ते लोकशाहीमध्ये कोण दावा करावा आणि कोण करू नये हा ज्यांचा त्यांचा विषय आहे. परंतु महायुती या ठिकाणी निवडणूक लढेल. जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल तो 1 लाख मतांनी इथं निवडून येईल.
भाऊजीचे आव्हान असणार आहे सर, आपल्या भाऊजीचं पण आव्हान असणार आहे मतदारसंघात.
मी कोणाचं आव्हान स्वीकारत नाही आणि तुम्हाला माहीत आहे मी जिल्ह्याचं राजकारण करताना मोठ्यांचं आव्हान स्वीकारलं नाही. हा, हे तर काय आहे, मला कोणाचं आव्हान नाही आणि मी कोणाच्या आव्हानाला घाबरत नाही.
ठीक ठीक साहेब. एक.